आज लवकर चपात्या करायला लागली बघा. हो का, चपात्या चालू आहे बघा. तवा काय निघलाच नाही घासून मी काय करायचं. 4 3 7 8च चपात्या बाद झाल्या एवढ्यात. आज मसर सोडताय का नाही व?
हा, आज मसर सोडायची नाही ती.
मसर नाही ते
आज बाजरी काढायच्या तयारीला लागायचं आहे,
म्हणून तर चपात्या चालू आहे.
म्हणून तर लवकर स्वयंपाक करायचा आहे, म्हणजे पुन्हा पावसा पाण्याची लवकर बाजरी आपली काढून झाली पाहिजे निम्मे विषयी. आपली आपली नेहमीच काढायची बघा, त्यांच्या बाजरीला हात लावायचा नाही, आपणच मापायचं.
होय.
ते काय मापून देत नाही आपल्याला, टेपनं काय मापून देत नाही ती. आपण काय करू, ह्या कोपऱ्यातनं त्या कोपऱ्यात ढांगा टाकत जाऊ, जेवढे डांगा होते रे त्याच्या निम्या आपल्याला.
डांग्याचं कसं होतं, कमी जादा डांगा पडते रे, त्यामुळं.
त्याला एखादा वापस जास्त सोडायची.
बर बर बर. एखादा कमी जादा, मग एखादा वापा जादा सोडा. हा.
चपाती फुगली पाहिजे.
होय होय.
हा, दिवसभर आपण फुगलो नाही पाहिजे, पण चपाती फुगली पाहिजे.
फुगली ना?
मा अशी चपाती फुगावं लागते तेव्हा पोट भरतय.
तुमचं पोटच भरायचं आहे.
आज बाजरी काढायची म्हणून चपाती चालू केली.
हा, नाहीतर भाकरीच बायको करत होती.
कारण का बाजरी काढायला बी न्याट लागते ना, बाजरी काही उपसून काढायची नाही, वरण खोडून काढायची आहे.
खुडून काढायचे त्याला आधी जागा करावं लागेल, कुठं कंस टाकायचं त्याला, मसराला वैरण टाकावं लागेल.
मसराला वैरण टाकावं लागेल.
उठलं की लगेच तुम्हाला कंस खुडायचे ती तिथं.
जमतही लाटाय तुला.
अजून भाव भावजाई काढून देते ती का बोंबालते ती रात्रीच किती बोंबलत.
ए ती कसं असतं माहिती आहे का,
ही तुला तुला बघती ती मला बघती अगं हे, मला बघणारे अशी लय गेली ती, ही आता तूच राहिली होती.
बुकणारी कुत्र क्वचित चावत, ती नुसतं मोकळा गोंधळ करते.
हम्म.
आपल्या पुढं त्यांची याची हिंमत नाही, हिंमत. त्याला वाघाचं काळीज लागतं आम्हाला भिडायला.
हम्म. ये म्हणा तू तयारच आहे, मग मी बी तयारीच आहे इकडे, तयार करूनच आहे. ये बघू दे कोण कोण येत आहे, मला बघायचं आहे.
का बोलवू तकडे मी होणं ही बोलवू दे का सासू सासर
का करायचं या आधीच त्यांच्या खडं फडती या. आ
बाजरी काढायला ही बोलवतो की मेहुणीला ही बोलवतो व्हायचं.
नको नको बाहेर नकोय नको, तुमचं भांडणाचं येईन अजून त्यांना बोलवून कशाला उगा माझ्या आई बापाला वाईटपणा करताय. तुमचं तुम्ही काढाय नाही तर 10 बाया लावा इकडं, पण माझ्या आई बापाला बोलवू नका.
उगाच टेन्शन देऊ नका मला.
ए हे चपाती चांगली भाजली का?
मग का कच्ची काढून चालते का सांगा? कच्चीला का करायचं? अशी भाजावं लाग.
हे एक चपाती झाली बघा, एक चपाती. पोरं भुकेली ती ना. मला सुद्धा लाटायला चपाती शिकायला येते.
का बरं लाटायचं?
नाही अडचणीला.
नट अडचणीला मी जायची कुठं?
अगं तू आजारी पडली तर मला करायला आपलं.
अशी चपाती घ्यायची, असं तेल लावून अजून पीठ लावायचं, अशी दुमडायची, परत ही अशी पिठात बुडवायची आणि ही अशी ठेवायची. ही अशी ठेवायची नाही, ही अशी ठेवायची.
हा.
ही चपाती अशी उलटायची, ह्या चपातीला असं तेल घ्यायचं.
अगं तेलाला एक बोळा जाण की.
कशाला बोळा ही परत हे असं लावायचं.
उलताना तेल लावत जाऊन उले तेल लागतंय.
हा बोळ्यांनी लागतं. हे असं घ्यायचं, तर हे असं तेल घ्यायचं, हे असं लावायचं, भाजते चपाती लाटूस तर.
हा.
परत हे असं घ्यायचं, हे असं लाटायचं.
गोल झाली पाहिजे.
हे आधी तिरकोण होती, परत काही गोल होती.
हा डबल मग का बरं पीठ जरा.
पीठ जरा कमी होतं.
आपल्याला कागद बघायला लागतील आता का?
आहे ते गेल्या वर्षी आणले
जुनं झालं, नवीन एखादा.
नवीन. आता पैसे आहेत तुमच्यापाशी, आणा गावात दिले तर भावाला 10,000 देते का भाव बघा. कागद आणायचे ते म्हणा मला. बसला का पाहता मी हा मागा पैसे म्हणले की तुम्ही तर अहो किती आतल्या गाठी जाऊ.
एकदा गेल्या का संपलं की पुन्हा काय बोलून बोलून नाही. आपण दुसरं पाल एखादा शिवून आणू. पिंडी जी ठीक आहे ती का ती गोळा करून येतो आणि पालच शिवून आणतो एक. म्हणजे बाजरी खाली टाकायची आणि त्याच्यावर पाल टाकायचं, पुन्हा एक कागद टाकायचा. दैवारात नाही. जुन्या साड्या हे असतील की वरून टाकायला पुन्हा. ले करपू देऊ नको आद्या. काय म्हणतो तो वाघ? वाघ उठलं का नाही अजून?
उठलं असतील काय करते, आपल्याला काय त्यांचं थोबड बघत बसायचं तिकडं.
लवकर जाऊन सुरुवात करूया म्हणजे टेन्शन नाही आपलं. सगळा जागा हे करून.
पण पाऊस आला राव रात्री, कसं करणार आपण?
हा? पाऊस रात्री बराबर आलाय, कणस वली गार आहे ती. कणस खुडली आणि पालाखाली दुमडून ठेवली तर करत येते ते बघा उद्या.
आपल्याला कुठे आहे नाश करायचा आपल्याला.
होय, नाश करून पोटाला आणि मिळायचं नाही.
बापा भुका आहे त्याला तू तर घासली का?
घासली की त्यात घासून आलं.
दी चपाती त्याला एक बरोबर मोडून चपातीसाठीच पळतंय ते इकडे येतंय.
चपात्याचे मग दूध लबर नाही.
बरं जा.
जा मग खेळा जावा बाहेर जावा. जेव जब खेळा जावा जावा रे जावा. घ्या जेवण तुम्ही बी आता.
मी पण घेतोय. कालवण केलंय का?
केलंय.
का दुधासंग खाऊ?
दुधाचं खावा.
दुधासंग खातो. दूध ही खाल्लं म्हणजे ताकद येते जरा. जलद पण नाही. आता काय करतो, दोन चपात्या आणि अर्धा लिटर दूध पितो. आज जिरीला जरा कमी घालतो, म्हणजे दिवस मावळस तर पुन्हा भूक लागली नाही पाहिजे.
प्या.
का रोजगार लाव एक दोन अजून का आपल्या आपल्या होईल. एक जण वाहायला लागतंय, दोघं तिघ जण तर फोडायला लागते ती का.
मग काय.
गावात आता जातो आणि बघतो कुठं मिळते त्या. रोजगारी पण कोण येत नाही ती. आता काय झालंय?
रोजगारी बाजरी द्या म्हणजे इथं आम्हाला व्हायची अर्ध ठिकडं.
<laughs> पाखराने हाणलंय निम्म.
पाखरांनी हाणलंय, त्यातली बी निमी माणसं आहे ती घ्यायला त्यात.
पाखरं पाखराचा हिस्सा खाणार नो. पाखरं तर खाणार की पाखराचा हिस्सा. अगं दुमडून का चपाती ठेवले तशी का?
एका बाजूला भाजी, एका बाजूला कच्ची.
काय त्याला घेतलंय त्या बोलताना त्याला लावू नको म्हणले, तुला किती वेळा सांगितले.
तुम्हाला खावत असली खावा, नाहीतर शांत राहा.
ए तसं बोलायचं नाही. इथं नवऱ्याला करून घातलं पाहिजे, ठीक आहे ना?
हा, ठीक आहे ना, करून काय बायकोला जरा नाही येत या.
शेंगदाण्याचं लाडू, जिलेबी करत जा, श्रीखंड, बासुंदी, इडली असलं बनवत जा.
लय तुम्हाला खादीचं याड आहे वा.
मकाच्या कन्या, तांदळाची खीर, गव्हाची खीर असलं जरा घाल जा नवऱ्याला.
भाकरी कालवण मिळतंय की दोन टायमिंगला तेवढं बघा.
आता किती राहिले चपाती? किती झाले ते?
झाले, चार राहिले, चार झाले, चार राहिले.
चार राहिले. तेवढं उरक फटाफटा. मी बघतो बाजरीची परिस्थिती काय काय आहे. मी बघतोय बाजरीची परिस्थिती काय नेमकी, आज काढा येते का पावसान रात्री आल्यामुळे काय घोळ झाला बघतोय की.
नाही नाही, पावसानं तर मला काढायला असं वाटतं.